तर ट्रेन आल्यापासून बीडच्या लोकांची उत्सुकता खूप आहे. सेल्फी काढण्यासाठी खूप गर्दी जमली आहे. पहा, हे पहा, सेल्फी घ्यायला लागले सर्व. बीडकरांचं खूप दिवसापासून आपल्या बीडमध्ये ट्रेन यावी म्हणून. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत राजुरीपाशी. तर राजुरीच्या थोडं पुढं आपण आलेलो आहोत. हे पहा, राजुरीच्या तिथून ट्रेन आलेली आहे पटरी घेऊन, आपण पाहू शकता. ही पाठीमागं माझ्या ट्रेन आहे. ट्रेन आलेली आहे, बीडमध्ये दाखल झालेली आहे. हे पहा माझ्या पाठीमागं ट्रेन. तर मित्रांनो पाहू शकता, अशी खूप अशी मोठी पटरी घेऊन बीडमध्ये रेल्वे दाखल झाली आहे. बीडच्या अगदी जवळ रेल्वे येऊन थांबलेली आहे. हे आपण पाहू शकता, दोन इंजिन आहे. हे पहा, ट्रेन चालली आहे पुढं. ट्रेन आता बीडच्या दिशेने पुढे गेलेली आहे, पण त्याच्यातला एक बी अजून ट्रॅक उतरलेला नाही. सर्व ट्रॅक बीडच्या दिशेने सर्व हे झालेले आहे.